हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आता बरेच दिवस झालं कंटिन्यू व्हिडिओज येत नव्हतं, तर थोडंसं इकडं तिकडं बाहेर गेलं की मग वेळ भेटत नाही, मग व्हिडिओ बनवलं पण होत नाही आणि मग एडिट झालं तरी एडिट करणं होत नाही. आज तर 3 दिवसाचे व्हिडिओ एकत्र केलेले आहेत. तर चला म्हटलं आता बरेच दिवस झालं नव्हतं, तर आपलं नेहमीचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करावं. आणि पावसानं तर जाम वैताग आणलेला आहे, अजिबातच उघडायचं नाव घेत नाही. काल थोडासा तरी दिवस सकाळचा तरी उघडलेला, सकाळी चांगलं ऊन पडलेलं अगदी कडकडीत, दुपारपासून परत चालू झाला आणि आज मात्र सकाळपासूनच सुरुवात केलेली. तर अजून 2 दिवस तर आहे असं म्हणतात. तर इतका पाऊस, इतका पाऊस, एवढा पाऊस कधीच नव्हता. तर खूप असं नुकसान पण ह्या पावसाने होतं आहे, कारण शेतकऱ्यांची सगळी पिकं रानात अशीच नासून जातात पाण्यामुळं. तर हा पाऊस आता कधी उघडतोय एकदाचा असं झालंय, कारण इकडं आटपाडी किंवा ह्या असं इकडच्या भागात आमच्या साईडला जास्त पाऊस म्हणजे असतो, पण इतका पाऊस होत नाही, कारण हा शक्यतो दुष्काळ भागातच येतो आमचा भाग. पण ह्या वर्षी भरपूर पाऊस आहे, जेवढा की सांगलीला सुद्धा नाही, सांगली कोल्हापूरला तेवढा नाही, तेवढा आटपाडीकडे पाऊस आहे. तर रोज आणि कंटिन्यू रोज येतोय, एक दिवससुद्धा असा जात नाही की पाऊस उघडतोय. तर मुलं वगैरे गेलेले आहेत सकाळचं, मग ती गेल्यानंतर आता सकाळी एकदा झाडलेलं असतं, हा दुसऱ्यांदाचा झाडू असतो. तर माझा स्वयंपाक झाल्यानंतरचा हा परत एकदा मी झाडू मारून घेते आणि परत फरशी पुसते. एक दिवसातून 3 वेळा तरी झाडू मारणं होतंच. तर ही पूजा वगैरे सकाळीच करून घेतली, फुलं करून, पण माळ बनवायची राहिली होती, म्हटलं सगळं झाल्यानंतर करावी. तर आता आपल्याकडे जे फुलं आहेत त्याची माळ आपण शक्यतो घालतो. 9 दिवसाच्या 9 माळी झाल्या पाहिजेत असं. आता खरा मान ना ह्याला इकडं आमच्या इकडं तर ना तरवड्याच्या फुलाला जास्त करून असतो, तर ती फुलं आज काय आणलेली नव्हती आणि मग ही जास्वंदाची फुलं आहेत त्याचीच माळ बनवली. ह्या ज्या घटाला आपण माळा घालतो त्या शक्यतो धाग्याने आपण सुई धाग्याने बनवत नाही, हातावरती अशा गाठी देऊन बनवतो आणि पटकन होतात. यातमध्ये आपले हे ना आपण 7 फुलं, 9 फुलं, 11 फुलं अशी घातली तरी बास होतात. तर ही माळ इथंच आता मंदिरात अशा आता आपण बाकीची फुलं आहेत ती काढतो, देवाची पण काढतो, पण ही फक्त ज्या माळे आहेत त्या मात्र शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करतो त्यासोबतच ह्या माळा पण करत असतो विसर्जन त्याचं, तोपर्यंत या हलवत नाही किंवा काढत नाही. फुलं घातली तरी ना अशी माळ रोजची एक माळ वळून म्हणजे बांधून घालावीच लागते.
तर सकाळचं वातावरण हे असं होतं आणि नंतर 10 वाजल्यापासून तर आमच्याकडे पाऊस कंटिन्यूज पाऊस चालू झाला. केरळसारखं झालेलं आहे, अजिबातच म्हणजे पाऊस उघडायचं नाव घेत नाही. तर स्वयंपाक भांडी सगळं माझं झालेलं आहे. आता गॅस आज फक्त मी पुसून घेते, जास्त खराब नव्हता, काल धुतला होता सगळा. तर आता गॅस आवरून घ्यायचा आणि भगर फक्त बनवायची राहिली. सासूबाईंचा 9 दिवसाचा उपवास असतो. आज खरं ना 5व्या दिवशी ललित पंचमीचा उपवास आहे. आता बरेच जण हा उपवास पण करतात, मधला पहिला शेवटचा आणि मधला उपवास केला जातो. काही जण शेवटच्या 3 दिवसातले पण उपवास करतात, अष्टमी नवमीचा असा पण उपवास केला जातो, तो दसऱ्या दिवशी सोडला जातो. आणि काही जण मग पहिल्या दिवशी करतात आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी एक करतात आणि काही जण मग पहिला मधला आणि शेवटचा पण करतात. तर आज मुलांसाठीचा हा उपवास पण केला जातो किंवा पूजा केली जाते अशी म्हणतात ललिता देवीची. आज मुलांच्या जिभेवरती पण तुपानं ते अक्षर लिहिलं जातं एम असं. तर स्वयंपाक भांडी झाल्यानंतरचं परत हे काम असतं किचन आवरायचं. मेन किचन जोपर्यंत आवरून पुसून घेत नाही आपण तोपर्यंत काही घरात फ्रेश वाटत नाही. आणि आता पावसाळ्यात चिलटं माश्या नाहीत पण चिलटं जाम आहे. थोडं जरी काय असं आपण आल्याचा तुकडा जरी असा वरती राहिला ना त्यालासुद्धा चिलटं लागतात. तर आज सकाळीच ताक केलेलं होतं, तर तूप पण सकाळीच कडवलेलं. मुलांच्या टिफिनला मी छोलेची भाजी केलेली, मग त्यांचा टिफिन वगैरे दिला की परत मग चहा वगैरे झाल्यानंतर पहिलं ताकच करून घेतलेलं आणि मग राहिलेला आमचा स्वयंपाक केला. आणि स्वयंपाक नंतर मग हे आता किचन वगैरे सगळं आवरून फरशी वगैरे झाडू फरशी सगळं झालेलं होतं. आता फक्त भगर बनवायची होती आणि जेवण. तर आता त्या काय बटाट खात नाहीत, त्यामुळं ही भगर बनवाय काय एवढा वेळ लागत नाही. बटाटा असलं थोडासा शिजाय किंवा काही जण ह्याबरोबर आमटी पण करतात, पण त्या म्हणल्या ताक आहे म्हणल्यानंतर फक्त मिरची आणि शेंगदाण्याचं कूट टाकून ही भगर शिजवून घ्यायची होती. तर अशी चेळून घेतली ना भगरीत बारीक खडं राहतातच. आणि आता बघा नवरात्रीत कसं भगरीचं पीठ बरेच जण काय करतात की आता घरी दळणं होत नाही सगळ्याला, कारण ते धुवायचं वाळवायचं आणि नंतर त्यामुळे विकतचं पीठ आणतात. पण असं ऐकायला काल भेटलेलं आहे की ह्या भगरीच्या पिठामुळे विषबाधा झालेली आहे. दिघंची येथून पण कुणी कुणी पीठ आणलेलं तर त्यांना पण तसं झालेलं आहे, तर असं न्यूजमध्ये सांगत होते. आता पीठ मग जुनं देतात की काय देतात काय माहीत नाही, पण असं बऱ्याच वेळा नवरात्रीत ऐकायला भेटतं की भगरीच्या पिठामुळे विषबाधा होते. तर शक्य करून तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं घरीच पीठ बनवायचा प्रयत्न करावा.
कारण मग हे असं होण्यापेक्षा ते नाही आणलेलं बरं. कारण विकतचं ते जुनं मिक्स करतात का ते दळताना काय होतं काय माहीत नाही, पण असं 1-2 वर्षातून तरी ही न्यूज अशी भेटतेच की भगरीचं पीठ खाल्ल्यामुळे इथं इथं असं झालं. आणि मग जेवणामध्ये छोले होतेच, पण थोडीशी रस्सा भाजी करावीच लागते, त्यामुळं वांग्याची भाजी केलेली आहे परत. आणि भगर पण झालेली आहे, फक्त हिरवी मिरची टाकते तुपामध्ये आणि त्यामध्येच धुतलेली भगर भाजून घ्यायची आणि मग पाणी टाकायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाणे अख्खे टाकले तरी चालतात, किंवा तुम्ही बटाटा खात असाल तर मग बटाटा अगोदर तेलात भाजून घ्यायचा. तर भगर होते तोपर्यंत इथं मग जेवणाचं पण ताट त्यांना दिलं वाढून. तर हे होतं आजचं जेवण. तर आमच्यात ठेचा मात्र जास्त प्रिय आहे, दही आणि ठेचा हा नेहमीच राहतो. मग त्यासोबत कोणती पण एखादी भाजी असेल तरी चालून जातं. तर हा इथून पुढचा ब्लॉग ओमनं शूट केलेला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज काल पाऊस झाल्यामुळे नदीला पाणी आलेलं आहे. तरी पाणी दाखवायसाठी मी तुम्हाला चाललेलो आहे नदीला. तर तुम्ही बघू शकता, काल जोरात पाऊस झालता. हो हो, घेऊ का? तर तुम्ही बघू शकता तिथे नदीला पुलाच्या वरतून पाणी चाललेलं आहे.
तर हे मागच्या 4 दिवसातच नदीला एवढं पाणी आलेलं आहे आणि त्यानंतर पण भरपूर पाऊस झालेला आहे.
ही बघा आमची नदी.
तर 4 दिवसापूर्वीच ओम गेलेला पाणी बघण्यासाठी, तर म्हणलं मी शूट केलं ते तू तुझ्या व्हिडिओमध्ये ॲड कर. तर 2-4 दिवस झालं तो विचारत होता, पण लॉंग व्हिडिओज येत नव्हते, त्यामुळं त्याचा व्हिडिओ यामध्ये टाकायचा राहिलेला होता. तर ही आमच्या गावाची नदी पावसाळ्यात अगदी गच्च भरून वाहत आहे. आणि इथून पुढचं त्या दिवशी भाच्याचं welcome करायचं होतं, तर त्या दिवशी हा
ना ना ग. तू पण गेला असता रे. गोलू इकडे बघ. सिया पकड.
सिया पकड चाकू, काकीचा हात पकड.
व्हिडिओ यामध्ये ॲड केलेला आहे.
हा पकड हात.
पकड ये.
Happy birthday to you,
हा
कुणाचा बर्थडे Riya?
happy birthday गोलूचा.
हा दिदू पकड, मोठ्यान म्हण, चल गोलू पकड.
गोलू पकड.
गोलू पकड की या.
हात पकड काकीचा, काकीचा हात पकड.
हा हा, झालं झालं झालं, बस बस.
हा बस.
बना नाही ग.
दिसाय पाहिजे का?
थांबा एक मिनिट, मी बाजू सर.
लाईटीचा दिवस झालेला आहे. 4 वाजता येते.
आता हे ताट.
केक पाहिजे तिला.
हो ग.
थांबा, आता तिकडं चारू आपण.
सिया थांब थांब. खायचंय
जा तुझ्या आवडीचं.
खायचं नाही.
काय?
पुढे आणतो पप्पा, आणतो पुढे.
हम्म.
नाकाचा पत्ता नाही, नक्की गाडी आणली.
हम्म. साधं.
मम्मी चपटा नाही घ्या आवडता.
गोलू थांब.
ताली वाजवून इकडे.
चल चाली चाली कर, चाली चाली कर.
हा या.
चला आतुकडे जा.
हा चला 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 चला.
आतू जा पटकन इथून.
पुढे.